शहापूर विधानसभेमध्ये वाड्याचे सुद्धा काही गावं येतात वाडा तालुक्यातले, जे पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. कशा प्रकारे या ठिकाणी विकास कामं झाली आहेत आणि दौलत दरोडा साहेबांना आज आता तुम्ही प्रचारात निघालेत, कशा प्रकारे प्रचाराचा सामना करताय तुम्ही?
प्रचार आमचा एकदम भरपूर उत्साहात आहे आणि दरोडा साहेब म्हणजे एक देव माणूस आमचा आहे. खरोखर कोण गरीब गरजूवंतांना वेळोवेळी ते उपयोगी पडतात, त्यामुळे जनता त्यांना कधीच विसरणार नाही. त्यांना भरपूर मतांनी असे निवडून देतील.
वाडा तालुक्यातील साधारणतः जी गावं आहेत त्या गावांमध्ये विकास कामं झालीत का?
हो, विकास कामं झालेली भरपूर. आमच्याकडे पण आताच 1 कोटी 30 लाखाची कामं दिली आहेत. कांबारा येथे तेवढीच 1 कोटी 20 लाखाची कामं दिली आहेत. अशी भरपूर कामं चालू आहेत आणि कामं याच्या आधी केलेली पण आहे आमच्या भागात आम्ही. आणि शहापूर रस्ता, कांबारा शहापूर रस्ता हा पण केला त्यांनी.